पूर्ण करायला किंवा पूर्ण व्हायला घाम किती गाळावा लागल, खिशाला चरका किती बसल, ह्याचा विचार केला का?
कर्ज होईल. आता आता तर कर्जातच आहे त्याच्यावर व्हायचं अजून कर्ज होईल.
आता बी कर्जात आहे, त्या मकन कर्जात घातलंय, आता तू केळीनं कर्जात घाल. म्हणजे कर्जाचा डोंगर माझं आयुष्य आहे तोपर्यंत मी फेडतच राहतो.
केळीनं वर निघता, केळीनं वर निघ.
ए बाय मा, चला की अजून बाकीच्या गुरांना बघायचं, आपल्या पोटा पाण्याचं काय बघायचं आहे का नाही?
काय आपल्या पोटात
झालं की आता नवरत्न संपलं, उपास संपलं की आता
काय खा वाटत नाही व.
काय खा वाटत नाही, आम्हाला भूक लागली की.
करून ठेवलं की तुम्हाला चपात्या येत्या, भेंडी केली या, परत बटाटे कालवून केलंय, खावा की. औ तर बहिणीनं माझ्या तुम्हाला सगळ्यासनी लय शुभेच्छा आज विजयदशमीच्या बरं का. आज दसरा आहे, सगळ्याच्या घरी आनंदाचा दिवस आहे आज. सगळं म्हणजे काय असेल ती रावणाचा नाश होतो म्हणते ती, आज झालायच रावणाचा नाश होय.
आता काय एवढं आहे बघा, पोथी पुराण आपल्याला माहित नाही, पण एवढं आहे की आज वाईटावर सत्याचा विजय झालेला आहे.
नाही ह्यांना काय माहित नसतं. हा ही बरोबर आहे, ह्यांनी जी बोललं का नाही,
वाईट काळ हितनं समाप्त झाला आणि सत्य स्थापित झालं, म्हणजे सत्याचा विजय झाला.
सत्याचा विजय नव्ह, आपल्या सीतामाईचा विजय झाला. कळलं का तुम्हाला?
आई जगदंबेचा
आई जगदंबेचा विजय झाला, त्यामुळे ही दसरा मानला जातो, रावणाचा नाश केला जातो. तर बहिणीनं असंच मला पण म्हणायचं आहे, खरं सगळ्यांनी आपल्या स्त्रियांचा मान सन्मान इज्जत केली पाहिजे. जसं तुम्ही देवाऱ्यावर तुमची देवी पूजताय का नाही, तसंच तुम्ही दुसऱ्या स्त्रियांना बघताना त्यांच्या नजरेत ती एक देवी किंवा एक आई किंवा एक बहीण असं नजरेत आपल्या पाहिजे.
म्हणजे मान सन्मान द्या.
सगळ्याला मान सन्मान दिला तर आपल्या म्हणजे काय जी काय वाईट घटना घडते ती होणार नाही त्या, एवढंच मला म्हणायचं आहे. तर बघा रानात आलोय, रानातलं नियोजन आपलं तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या रानात आता पुढचा प्रवास कसा करायचा आहे, कसा नाही, काय करायचं आहे काय नाही. आता काढून घ्यायची मका आपली, पाऊस उघडल्यावर, अजून पण पाऊस आहे म्हणते ती, पाऊस उघडल्यावर मका घ्यायची काढून शिना. आणि ह्यांना म्हणलं गहू करूया आणि मग भुईमुग नाही तर हरभरा करूया, बदलून बदलून काहीतरी पीक पाहिजे. कारण की उन्हाळ्याच्या तोंडावर माझं एक नियोजन आहे की एक एकरात आपली केळ लावायची आहे, असं माझं एक ही झालं या म्हणली मी ह्यांना, पण ह्यांनी म्हणते तर भांडवलाकडं आपण कमी पडतो, या भांडवल आपल्याकडे एवढं नाही, कारण की केळीच्या रोपालाच जर आपल्याला एक एकर लावायची असली तर कमीत कमी 40,000 रोपालाच लागतील. आणि पुढचा ठिबक आली ती काय खात आलं, खात काय आपल्या गुरांचा घरी आहे म्हणा, पण दुसरं जे काय त्याला लागतंय ते सगळं आणायचं म्हणलं तर एवढं भांडवल आपल्यापाशी नाही. तरी पण मी ह्यांना म्हणलं करता करविता भगवंत म्हणलं आई जगदंबा त्यात आपल्याला काय तर साथ देईल, वाट दाखवल म्हणलं, फक्त करत राहायचं. तर माझं एक आहे बघा, हे बघा ही बांध दाखवा, ही जी बांध आहे का नाही, ही बांध ही एकच तुकडा असं ह्याकडेच त्याकडे लग्न नाही, एक तुकडा एक एकराचा प्लॉटच बनवायचा आहे मला. ही बांध ह्यांना म्हणलं फोडून टाकूया, ही बांध नको आहे मध्ये, कारण की खाली निम रान वर निम रान, धड कुठलाच मेळ लागत नाही. हाय असा एकराचा प्लॉट जर केला तर ती जी काय बांधात आपलं रान गुतलं या त्यात आपल्याला ती पिकवाय गावतं या.
अहो बांधच आपला कमीत कमी 16 ते 17 फुटाचा रुंदीचा बांध आहे.
त्यामुळेच बघा ही बांध फोडून टाकायचा आहे. तर बहिणीनो केळीचं मी तुम्हाला सांगितलंय, आतापर्यंत मी कोणाला सांगितलं नव्हतं, पण तुम्ही माझी सगळी फॅमिली आहे, सुख दुःख मी तुम्हाला सगळं माझं सांगते या. तर ही आनंदाची गोष्ट मी म्हणलंय ह्यांना, पण ह्यांचा मला नाकार आहे, नाही म्हणते तर केळ लावायची. तर तुम्ही सांगा मकाला एवढा बदलू मकात आम्हाला रुपयाची त्यात काय राहिलं नाही, त्यात रुपया आम्हाला फायदा होईल असं काय नाही. अंग महिन्यात तर द्या सोडून शिना, पण जी खर्च केलेला आहे ती सुद्धा तेवढा निघत नाही. मग मी लयची काय अपेक्षा केली नाही, मला 10 लाख होत्याला आणि 20 लाख होत्याला अशी तर स्वप्न सुद्धा मी अपेक्षा केली नाही. पण माझी एक इच्छा आहे की बाबा एवढं करावं. तर ह्याच्यासाठी तुमच्या दाजीला होता होईल एवढं कमेंटद्वारे सांगा की ही जे मी निर्णय घेतलेला आहे ही बरोबर आहे का चुकीचा आहे एवढा सांगा. हा तुम्ही म्हणताय गुरा आहे ती, पण गुरात पण आता काय राहिलं नाही, दुधाला भाव नाही, काय म्हणजे काय राहिलं नाही, कशातच काय राहिलं नाही, मकाला भाव नाही, दुधाला भाव नाही. मग मी म्हणलं आपण आता शेती करतोय तर बदल करूया काय तर शेतीत, उयसा जरा डोकं चालवून शिना करण्याचा प्रयत्न करूया. माझी तर साथ ह्यांना कडवर राहणार आहे. ह्यांनी मला काय बोलायचं ते बोलू द्या, वाईट म्हणू द्या, चांगलं म्हणू द्या, आजपर्यंत ह्यांचा हात मी सोडला नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत ह्यांचा हात मी सोडणार नाही बहिणीनं. फक्त काय आहे, जिद्दीनं जगायची सवय आहे मला. मला खोटं चालत नाही, लबाड चालत नाही, मागं बोलायला चालत नाही. काय असेल ती रेल तोंडावर आहे. मग मला कुणी वाईट बोललं तरी चालेल बहिणीनं, काय असेल ती तोंडावर तडकी फड असतंय, पोटात एक आणि वाटात एक मला चालत नाही. त्यामुळे ह्यांच्या मागं लागली या, ह्याला ही बांध फोडून घ्यायसाठी कमीत कमी 20 ते 25 हजार ह्यांनी म्हणते ते खर्च येईल. कारण की ही जेसीबीनं एकच झाड राहिलंय, ती पण माझ्या चुकीमुळे झाड राहिलंय. ती एका शिर्डीला म्हणलं होईल म्हणून राम द्या म्हणलं, ही आता एवढं मोठं झालंय झाड. तर एक निर्णय घेतलेला कसा आहे बघा, तर ही सगळी काय असेल ती सगळी जंगल झाले आणि झाले बांधावर. अक्षरशः पाय टाकायचं म्हणलं तरी पाय टाकू वाटत नाही, इतकं गज मजलंय बघा ही पावसानं. ही तर ही असलं बुडकं आहे इथं मोठंच्या मोठं, काय काय सगळं काय असेल ते घ्यायचं आहे काढून शिना. तुम्हाला कसं वाटतंय माझा निर्णय सांगा बरं.
तुमचा निर्णय चांगलाच आहे हो, पण आपल्या किशाला किशाला बजेट परवडावं असं पाहिजे.
फक्त भांडवलच पाहिजे आहे, भांडवल भांडवलच पाहिजे बहिणीनं. फक्त बघा भांडवलाकडं जरा कमी पडतंय, बघू. मागाशी पण म्हणलंय करता करता स्वामी आहे तर आई जगदंबा आहे, काय ना काय ह्यातनं पण मार्ग काढल, प्रत्येक संकटातनं बाहेर काढलंय. मग ही जे आपण विचार केला ह्यातनं पण आपल्याला बाहेर काढणार.
वाटतं व लय काय करावं, पण भांडवलाखंड कमी पडतीय. काय करता, वाईट आहे सगळं विचार केला तर. पण खरं आता जे मनावर घेतलंय ना ते करून दाखवणार बघा बहिणीने. एका एकरात माझा मळा फुलवणार म्हणजे फुलवणार. त्यासाठी मला काय करावं लागेल ते कष्टाच्या जोरावर आम्ही नवरा बायको करणार, पण करणार. भलं मला लय रान नाही, 1 एकर क्षेत्र आहे, त्याला पण पाणी कमी आहे, पण ते एका एकराच्या शेतीत कमीत कमी लोकाला होत असलेल्या 5 लाखाच्या 10 लाखाच्या, पण आमचा खर्च जाऊन जरी तरी बास आहे आम्हाला. आम्ही नटत आनंदात.
अगं पण एवढे तू स्वप्न बघायला लागली, हे स्वप्न पूर्ण करायला किंवा पूर्ण व्हायला घाम किती गाळावा लागल, खिशाला चरका किती बसल ह्याचा विचार केला का?
कर्ज होईल. आता आता तर कर्जातच आहे, त्याच्यावर अजून कर्ज होईल.
आता बी कर्जात आहे, त्या मकन कर्जात घातलंय, आता तू केळीनं कर्जात घाल. म्हणजे कर्जाचा डोंगर माझं आयुष्य आहे तोपर्यंत मी फेडतच राहतो.
केळीनं वर निघचाल, केळीनं वर निघचाल. एक ध्यानात घ्या, पप्पांनी काय सांगितलं, जी माणूस जिद्दीवान असतं कष्टवान असतं त्याची हार कधीच होत नाही. महेशराव म्हणलं होतं का नाही, फक्त जिद्दीनं माझ्या पुरी संग संसार करा म्हणलं होतं का नव्हतं?
म्हणलं होतं, पण कविता ताय तुम्ही पण हात धुवून घ्यायला लागला काय?
नाही नाही, महेशराव पप्पाजी बोलले तर ती म्हणते मी तुम्हाला.
बरं जाऊ द्या, चला घरी. आपल्याला आज विजयदशमी दसरा आहे, गाड्यात व्हायच्या त्या.
गाड्या धुतल्या पोराने, तुम्हाला काय माहित आहे? इष्टी लावून ना गाड्या ही धुवून घेतले, ते सगळं काय असेल ते व्यवस्थित केलंय. फक्त आता ह्यांनी मावजाला जायचं तर फुलं आणायला, हार आणायला सकाळ तर मागं लागली जावा, पण परत अजून ध्यानात आलं दुपारच्या पुढं जावा म्हणलं, भाजीपाला पण विसा काय तर घेऊन या. 9 दिवस आपल्याला नुसतं ते बगरीवर चाबूर होते. आज तर मला भाजीपाला काय तर खाऊ दे की म्हणलं, दमानं जावा, आज आहे गुरुवार, मौदाचा आहे बाजार, म्हणून शिना म्हणलं जावा दमानं. तर मी निर्णय घेतलेला कसा आहे कसा नाही कमेंटमध्ये मला सांगा.